बिबट्याबरोबर लांडगे पण आले. अरे ते लांडगे खूप आहेत, यायला त्यांची मतं आपल्याला पाहिजेत. आपले उमेदवार पण आहेत, अनुराधाताई सुशील लांडगे, ती इथनंच माझ्यावर डोळे वटारते. हा आंबा एखादाच नासका असतो, एखादाच नासका असतो, पण तो वेळीच जर तो काढला नाही ना, आखी आडी ती नासून टाकतोय. त्याला असा का फरंदाज डाव घालून फिरून फिरून फेकून देईल की पवाराची अवलाद सांगायचं नाही. पण माझ्या लाडक्या बहिणींनो, आज फेट्यामध्ये अशा का रुबाबदार दिसताय, याला लग्नात तुमचा नवरा इतका रुबाबदार दिसला नाही एवढ्या रुबाबदार तुम्ही दिसताय. या पद्धतीनं जे काही चाललंय हे आपल्याला थांबवावं लागेल. इथं भोसरीमध्ये पालिकेचे कर्मचारी असो, पथविक्रेते असो, व्यापारी असो, कंत्राटदार असो, कारखानदार असो, अगदी शाळेतल्या शिक्षक सुद्धा खाजगीत सांगतात, दादा UP Bihar सारखी इथं परिस्थिती झालेली आहे. स्वतःच्या प्लॉटमध्ये पै पै साचून घर बांधायचं म्हटलं तरी कुदळ मारली की आल्या इथल्या आकाच्या धमक्या, आका आका त्याच्या धमक्या, खंडण्या जमा करा, सिमेंट आमच्याकडनं घ्या, स्टील आमच्याकडनं घ्या, विटा वाळू आम्ही सांगू तिथनं घ्या, बैलाकडून अवाच्या सव्वा हे माल खरेदी हे करतात. डोळ्यात पाणी आलो निवृत्त शिक्षकाच्या बायकोच्या डोळ्यात, माझ्या लाडक्या बहिणीच्या डोळ्यात हे सांगताना पाणी आलं. अश्रू तुमच्या माजोरड्या सत्तेला आता डुबवून टाकतील, ही सत्ता डुबवलीच पाहिजे. असं काम उद्याच्या 15 तारखेला माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या भावंडांनो करा, तर तुम्हाला उद्या बरे दिवस आहेत, नाहीतर परत तुम्हाला वाचवायला कोणी येणार नाही. कारण एवढं सांगून तुम्ही जर समजून घेणार नसाल, पण हवा बदलली, हवा बदलली. त्यामध्ये इथल्या सभेला परवानगी मिळू नये म्हणून तुमच्या लोकल पोलिसांना दम देतात. पहाटे 5ला परवानगी दिली, त्यांनी मला सांगितलं दादा 5ला परवानगी मिळाली, ह्यांच्या काकांनी पहाटे 5ला परवानगी दिली होय. ही काय पद्धत आहे? लोकशाही आहे. मी सभा घेतो, त्यांनी सभा घ्यावी, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावी. काय बिघडलं? अहो माझ्या लाडक्या बहिणीनं तर आता फतवा काढलाय, रात्री 10 ते सकाळी 6 झाडलोट शहरातली करावी. अरे इथं बिबटे येतात, माझ्या बहिणींनी काय बिबट्याला सामोरं जावं? बिबटे यायला लागलेत ना.
मी खोटं नाही बोलणार. जुन्नर, खेड, आंबेगाव पार आता आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये शिरलेत, चरोलीत आहेत. आणि ह्यांच्या सुपीक डोक्यात माझ्या बहिणींना 10 वाजता रात्री या आणि झाडलोट करा. तुमच्या घरातल्या महिलांना 10 ते 6 काम करायला लावाल का? तुमच्या घरात आया बहिणी आहेत का नाही? ही कुठली पद्धत? 25 वर्षात मी किंवा माझ्या सहकाऱ्यांनी ते केलं नव्हतं. लाडक्या बहिणींनो, माझ्या भावंडांनो, मी आवाज चढून बोलतो कारण माझं काम बोलतंय, माझं नाणं खणखणीत आहे, कुणाच्या बापाचा मिंधा नाहीये. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की परवानगी राष्ट्रवादी पार्टीला मिळत असलेला हा जो प्रतिसाद बघून ह्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे. आता जर हे लोक गुंडगिरी करतात, त्यांची गाठ जनतेशी आहे. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे Ajit Pawar फक्त जनतेचं काम करतो. पहाटे उठतो, सकाळी 6 वाजल्यापासून जनतेने दिलेल्या कामात असतो, कुणाच्या कामात नाक खुपसत नाही. पण एकदा का कोणी माझ्या कार्यकर्त्याला डिवचलं तर, माझ्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर हा Ajit Pawar त्याला असा का फरंदाज डाव घालून फिरून फिरून फेकून देईल की पवाराची अवलाद सांगायचं नाही. यांनाच काय डाव माहितीत का? अरे मी तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा 12 वर्ष अध्यक्ष आहे. मला घुटनाचीत कसं करायचं ती माहिती आहे. कसा घुटनाचीत. अरे बाबांनो, कशाला बोलायला लावता? ह्याच्यामध्ये याच ठिकाणी 16 जानेवारीला निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ह्याच ग्राउंडवर आम्ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विजयी सभा त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि पिंपरी चिंचवडकरांना ह्या राक्षसी भ्रष्टाचार आणि गुंडगिरी संपवण्याच्या करता मला सगळेजण घड्याळाच्या चित्रावर शिक्का मारणार आहेत. त्यांच्या मनात इतके दिवस खदखदत होता, पण पर्याय दिसत नव्हता.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.